गेल्या अनेक दिवसांपासून संपूर्ण महाराष्ट्रभर सोशल मीडियावर एक व्हिडिओ व्हायरल होत आहे आणि तो म्हणजे एका फौजदाराची आई भीक मागते. हा व्हिडिओ बघितल्यावर सर्वांनाच आश्चर्य वाटत होतं, पण हा व्हिडिओ बनावट तर नाहीये ना? चला तर पाहूयात या व्हिडिओ मागील वास्तव.
पहा एका आईची करुण कहाणी. उन्हातानात आई मागतीये भीक. दोन्ही उच्च शिक्षित सधन मुलांना आई जड,
मुलगा काय आहे तुमचा?
पीएसआय.
हो का?
सुनाही करतात छळ. सोशल मीडियावर व्हिडिओ व्हायरल.
तुम्ही कधीपासून इथे राहता?
मी 3 वर्ष झालं बाहेर.
3 वर्षापासून बाहेर आहे. तुम्ही सांगितलं नाही त्याला आत घ्या वगैरे?
तो पोलीस स्टेशनला मारत होता मला सायकोला.
आजीबाईंचा हा भीक मागतानाचा व्हिडिओ सध्या सर्वत्र व्हायरल झालाय. या व्हिडिओबद्दल उलटसुलट चर्चाही सोशल मीडियावर रंगल्या होत्या. त्यासाठी आम्ही या व्हिडिओत दिसणाऱ्या आजींचा माग काढला. तेव्हा आम्हाला नाशिक पोलीस आयुक्तालयाच्या बाहेर त्या एका झाडाखाली बसलेल्या आढळल्या. त्यांची विचारपूस केल्यानंतर त्यांनी आपली व्यथा मांडण्यास सुरुवात केली आणि समोर आली तिच्या नाकर्त्या मुलाची खरी काळी बाजू. आजीचा हा व्हिडिओ कल्याणच्या रेल्वे स्थानकावर एका उच्चशिक्षित तरुणानं तयार केल्याची माहिती मिळते. या आजीचा एक मुलगा नाशिकमध्ये विक्रीकर निरीक्षक आहे, तर दुसरा मुलगा हा अक्कलकुवा इथे कंडक्टर आहे. तरीही दोन्ही सधन मुलांना आपली आई जड झाली.
मला सायको म्हटलंय त्याने, त्याच्या सासरकडच्या लोकांनी मला नाही का मारण्याची धमकी दिली, त्यामुळे मी नाही का प्रांत ऑफिसला केस टाकली, परंतु मी नंदुरबारमध्ये जाऊ शकत नाही, कारण काय सगळीकडे त्या मला मारण्यासाठी त्याने माणसं लावून दिलेली. त्यासाठी मी कुठं पण कुठल्याही म्हणजे एक सुरक्षित ठिकाणी कुठेही मी आसरा घेत असते, गाडीमध्ये, स्टेशनला, असं जिथं काही मला संरक्षण मिळालं अशा ठिकाणी मी थांबते.
या आईला ही दोन्ही मुलं सांभाळत नाही, शिवाय त्यांच्या दोन्ही सुना त्यांना सतत त्रास देतात. ही मुलं इतक्यावरच थांबली नाहीत, तर आई मानसिक आजारानं ग्रस्त आहे असं सर्टिफिकेटही विक्रीकर निरीक्षक मुलानं एका डॉक्टरांकडनं घेऊन इंदिरानगर पोलीस स्टेशनला दिलं असल्याचं या आईचं म्हणणं आहे. परिणामी पोलिसांनीही आईची दखल घेतली नाही.
याने मला प्रॉमिस केलं होतं की मी तुला एक छोटंसं घर घेऊन देणार. त्याच्या बायकोने माझ्या पेन्शनमधून लोन काढायला लावलं, तर 1.5 लाख रुपये मी त्या तिच्या बापाला दिले माझ्या हाताने. पैसे मागायला लागले तर त्यांनी मारण्याची धमकी दिली आणि आता समजून घेतलं त्यांनी की हिला म्हातारपण आलेलं आहे, माझ्याकडून जेवढं मिळायचं तेवढं घेऊन घेतलं आणि मला ऐन वेळेला त्यांनी बाहेर काढून दिलं.
या सगळ्या प्रकाराची माहिती आयुक्त नांगरे पाटील यांना त्यांनी खुद्द जातीने लक्ष घालत चौकशीचे आदेश दिले. त्यानंतर एका वृत्तपत्रात ही बातमी छापून आली आणि आईकडे दुर्लक्ष केलेल्या मुलाचे डोळे उघडले. मग मुलानं आईला भेट देत पेढे भरवत मिठी मारली.
एक मिठी मारा पोरा, काय बिघडत नाही. हा, एक मिठी मारा. हा.
हा, मिठी मारते.
घे जवळ घे जरा अजून. एकच आहे ना.
कुठेतरी गळा दाबून दे बाबा, बरं का, गळा दाबून दे माझा.
आता ती मुलगा आणि सुनेसोबत सुखानं राहते.
मुलगा आणि सून यांचा समेट आम्ही दुपारी एक तासभर बसून त्यांचा घडवून दिला. मग आजीला त्यांनी लाडू वगैरे खाऊ घातला, आजीच्या पाया पडले आणि त्यांना आजीला स्वतःच्या घरी घेऊन तिचा सांभाळ करण्याची कमिटमेंट त्यांनी दिलेली आहे. तर चांगलं आहे. माई लेकांचा एक नातं जे असतं आई आणि मुलाचं, ते सगळ्यात प्रेमाचं नातं जगात असेल तर तेच नातं असतं, ज्यात विद्वेष नसतो, तिरस्कार नसतो, अहंकार नसतो. आणि अशा पद्धतीचं हे व्हिडिओ व्हायरल होण्यामुळं आई आणि मुलाच्या नात्यामध्ये असं लोकांना विनाकारण संशय निर्माण झालेला होता.
ज्या आईनं मोठा त्रास सहन करत मुलाला 9 महिने 9 दिवस पोटात वाढवलं, तीच मंडळी आईची अशी हेटाळणी करत असतानाची अनेक उदाहरणं आपल्या अवतीभोवती आहेत. तेव्हा प्रत्येकानं मथुरा काशीत जाऊन देव शोधण्यापेक्षा आईचा सांभाळ केला तरी पुरे. Vitthal Bhadmukhe, TV9 Marathi, Nashik.